जय हो नर्मदा मैया. काय खलघाटा?
खलघाट.
खलघाट, मध्य प्रदेश आहे. नर्मदा मैया, नर्मदे हर. मस्त. नर्मदेचं दर्शन झालं म्हणजे प्रवास छान होतो हं? किती छान, भरपूर पाणी आहे आणि
हम्म.
नर्मदेला असतंच वाटतं ना. वा वा वा, छान छान. मी नदी होते तुझ्या प्रेमात. आपण आता अं, धार मार्गे म्हणजे मध्य प्रदेशातल्या धार मार्गे चाललेलो आहोत ना, म्हणजे मंडूहून पुढे. तर ह्या
नाही, मंडू नाही, आपण गुजरी या गावापाशी हायवे सोडला, इंदोर हायवे, आणि आता आपण चाललो आहोत धारला.
हां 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 धार.
धार हे जुनं संस्थान आहे, संस्थान होतं पवारांचं.
हां. पवारांचं.
हां, तिथले संस्थानिक किंवा राजे म्हणजे पवार.
संस्थानिक, हां. पवार, बर.
आणि आता त्या धारचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे धारला अण्णासाहेब फडके हे प्रसिद्ध शिल्पकार राहत होते, ज्यांनी शिवाजी महाराजांचा मुंबईतला अतिशय प्रसिद्ध गिरगाव चौपाटी किंवा गेटवे जवळचा, मला नक्की आठवत नाही आता, पण जो अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याचे जे शिल्पकार आहेत अण्णासाहेब फडके, ते धारला राहत होते.
बरं. हां. हां. धार. धारला, बरं. बहुतेक तरी तो गेटवेवरचाच आहे.
धार ही त्यांची कर्मभूमी.
धार, बरं.
त्यांच्यावर पु ल देशपांडेंनी खूप छान व्यक्तिचित्र लिहिलेलं आहे.
अच्छा.
एवढे छान छान प्रसिद्ध पुतळे तयार करणारा माणूस म्हणत होता, अरे आम्हाला अजून घोड्यासारखा घोडा तयार करता आला नाही, तर घोड्यावर बसलेला माणूस तर मग दूरच राहिला.
<laughs> मस्त.
इतकी नम्रता त्यांच्या ठाई होती.
खरंय खरंय. ते लोकच वेगळे होते ना त्या काळचे, खूपच डाऊन टू अर्थ असणारे असे.
हम्म.
छान. <laughs> तर अण्णासाहेब फडके ना?
अण्णासाहेब फडके.
वा वा, मस्त मस्त. <laughs> तुम्हाला माहिती कशी वाटली? आम्ही मध्य प्रदेशच्या धारहून चाललेलो आहोत आणि मी अद्वैतला विकिपीडियासारखं अद्वैतपीडिया म्हणणार आहे का, तर बघा. आम्ही मध्य प्रदेशच्या धारहून चाललेलो आहोत आणि मी अद्वैतला विकिपीडियासारखं अद्वैतपीडिया म्हणणार आहे का, तर बघा.
आपण आता धार मार्गे म्हणजे मध्य प्रदेशातल्या धार मार्गे चाललेलो आहोत ना, म्हणजे मंडूहून पुढे. तर या
नाही, मंडू नाही, आपण गुजरी या गावापाशी हायवे सोडला, इंदोर हायवे, आणि आता आपण चाललो आहोत धारला.
हां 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 धार.
धार हे जुनं संस्थान आहे, संस्थान होतं पवारांचं.
हां, पवारांचं
हां, तिथले संस्थानिक किंवा राजे म्हणजे पवार.
संस्थानिक, हां पवार. बर.
आणि आता त्या धारचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे धारला अण्णासाहेब फडके हे प्रसिद्ध शिल्पकार राहत होते, ज्यांनी शिवाजी महाराजांचा मुंबईतला अतिशय प्रसिद्ध गिरगाव चौपाटी किंवा गेटवे जवळचा, मला नक्की आठवत नाही आता, पण जो अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याचे जे शिल्पकार आहेत अण्णासाहेब फडके, ते धारला राहत होते.
बरं. हां हां धार धारला. बरं, बहुतेक तरी तो गेटवेवरचाच आहे धार.
धार ही त्यांची कर्मभूमी.
बरं.
त्यांच्यावर पु ल देशपांडेंनी खूप छान व्यक्तिचित्र लिहिलेलं आहे.
अच्छा.
एवढे छान छान प्रसिद्ध पुतळे तयार करणारा माणूस म्हणत होता, अरे आम्हाला अजून घोड्यासारखा घोडा तयार करता आला नाही, त्यात घोड्यावर बसलेला माणूस तर मग दूरच राहिला.
<laughs> मस्त.
इतकी नम्रता त्यांच्या ठाई होती.
खरंय खरंय. ते लोकच वेगळे होते ना त्या काळचे, खूपच डाऊन टू अर्थ असणारे असे.
हम्म.
छान. <laughs> तर अण्णासाहेब फडके ना?
अण्णासाहेब फडके.
वा वा, मस्त मस्त. <laughs> तुम्हाला माहिती कशी वाटली? मस्तच. घाटातली वाट काय तिचा थाट, अशी एक कविता होती ना आपल्याला शाळेत.
हम्म.
कसला ब्लाइंड टर्न आहे. नागमोडी वळण ना.
हम्म.
वाटा वाटा ग वाटा वाटा. गुंफिते उंजळी उधळीत मोती हासली तारांबी. अवघड आहे हा घाट. ते वळण एकदमच ब्लाइंड आहेत. अवघड आहे. किती एसचे मोड आले ना.
हम्म.
बापरे, चला बा, नागमोडी रस्ता संपला घाटातला. म्हणजे घाट चालू आहे अजून, ते वळण संपले.
चालू असेल ना.
चाकीशी काया तुझी ती कशाला, घुमावदार मोड धीरे चली, मोती हसली तारा. धार. अद्वैतने आता जे सांगितलं ना गाव, रण रण तर ऊन आहे बघ अगदी. अशा पद्धतीने जिल्हा परिषद धार, जिल्हा धार साजरा झाला. काय चाललाय? लग्नाचा असेल तो. सफेद घोडा आहे, सफेद. आणि त्याला खायला ठेवलेलं आहे, तो बिचारा मस्त चाललाय खाणं त्याचं. ऊन लागत असेल ग त्याला बिचाऱ्याला, किती ऊन लागत असेल, किती ऊन आहे. करतात बिचारे प्राणी पण जीव सगळे पोटा पाण्यासाठी.
टाटा घोडोबा. स्वच्छ धार असं लिहिलंय. धार शहर सगळेजण स्वच्छ ठेवा. फळांची दुकानं, कुठलंही मार्केट असते ते जनरली. फळं, भाज्या, पाणी म्हणतात बट्ट्यांना इथे, पाणी म्हणतात मध्य प्रदेशमध्ये. दाल बाटीसारखं दाल पाणी असं वाचलं मी. हाच रस्ता आहे आणि अरुंद रस्ता आहे. विंडमिल दिसत आहेत पहा, किती दिसत आहेत. आम्ही साक्रीला होतो तेव्हा अद्वैत आम्हाला विंडमिल पाहायला घेऊन जायचं आहे ना अद्वैत?
हम्म.
कुठे कुठे जायचो आपण?
आता नाव नाही सांगता येणार.
हा, पण बराच मोठा प्रोजेक्ट होता साक्रीला, साक्रीजवळ विंडमिल्सचा. आणि मस्त वाटतायत. आणि असा तर आपल्याला वारा पडल्यासारखा दिसतो आणि मग ह्या कशा काय फिरतात गरागरा चक्र्या, कैसे चक्कर खाती है देखो. लांबून ते एवढ्या एवढ्याशाच दिसतात, पण जवळ गेल्यावरती खूप मोठे मोठे असतात ते पाते. इंदोर अहमदाबाद हायवे, आम्ही धारहून या रस्त्याला लागलेलो आहोत. इंदोर अहमदाबाद रस्ता आहे हा. अशा विंडमिल दिसतात पहा. पवनचक्की असं म्हणतात त्याला मराठीत. बारात, ही नवरा नवरीची गाडी दिसते, चमचम, राजा रानी. और इन सब बारातियों में हम भी शामिल हैं. बेटा दूजो ना हो फूतो फलो.
वा, मस्त गाणे चाललेले आहेत. छपरी, गावाचं नाव छपरी होतं. काय इन्सिडन्स असतात, को इन्सिडन्स असतात. डीजे लगा के नाच रहे सब. भर उन्हात फेटे विटे मज्जा. इथे प्रत्येक ठिकाणी गोठा असतो बरं का. घराच्या बाहेर गाई गुरं असतात. हे पहा गाई गुरं, सगळ्यांच्या घरी गाई गुरं असतात. अम्मू, याला मचाण म्हणतात. इकडे तुम्हाला कौलारू घरं खूप दिसतात बरं का मध्य प्रदेशमध्ये. आम्ही मध्य प्रदेशच्या धारहून चाललेलो आहोत आणि मी अद्वैतला विकिपीडियासारखं अद्वैत पीडिया म्हणणार आहे. का तर बघा, आपण आता धार मार्गे म्हणजे मध्य प्रदेशातल्या धार मार्गे चाललेलो आहोत ना, म्हणजे मंडूहून पुढे. तर या
नाही, मंडू नाही, आपण गुजरी या गावापाशी हायवे सोडला, इंदोर हायवे, आणि आता आपण चाललो आहोत धारला.
हां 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 धार,
धार हे जुनं संस्थान आहे, संस्थान होतं पवारांचं.
हां पवारांचं
हां, तिथले संस्थानिक किंवा राजे म्हणजे पवार.
संस्थानिक, हां पवार, बर
आणि आता त्या धारचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे धारला अण्णासाहेब फडके हे प्रसिद्ध शिल्पकार राहत होते, ज्यांनी शिवाजी महाराजांचा मुंबईतला अतिशय प्रसिद्ध गिरगाव चौपाटी किंवा गेटवे जवळचा, मला नक्की आठवत नाही आता, पण जो अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याचे जे शिल्पकार आहेत अण्णासाहेब फडके, ते धारला राहत होते.
बरं, हां हां धार, धारला, बरं. बहुतेक तरी तो गेटवेवरचाच आहे धार, बरं,
धार ही त्यांची कर्मभूमी. त्यांच्यावर पु ल देशपांडेंनी खूप छान व्यक्तिचित्र लिहिलेलं आहे.
अच्छा.
एवढे छान छान प्रसिद्ध पुतळे तयार करणारा माणूस म्हणत होता, अरे आम्हाला अजून घोड्यासारखा घोडा तयार करता आला नाही, त्यात घोड्यावर बसलेला माणूस तर मग दूरच राहिला.
<laughs> मस्त,
इतकी नम्रता त्यांच्या ठाई होती.
खरंय खरंय. ते लोकच वेगळे होते ना त्या काळचे, खूपच डाऊन टू अर्थ असणारे असे, छान.
हम्म.
<laughs> तर अण्णासाहेब फडके ना, वा वा, मस्त मस्त.
अण्णासाहेब फडके.
<laughs> तुम्हाला माहिती कशी वाटली?
हे गोध्रा बायपासच्या इथे ऑर्किड गार्डनला थांबलेलो आहोत. चीज सँडविच आणि चहा असा संध्याकाळचा हाय टी असं आम्ही घेतो आहोत. चला तर मग फास्ट हेच येणार होतो हे ना. चला चिअर्स. या हॉटेलला थांबलो होतो आम्ही ऑर्किड म्हणून. आणि मला ना केव्हाचं सस्पिशन आहे की हे पा, हे काच फोडून आणि खुर्ची बाहेर आलेली आहे आणि पडदा बाहेर लोंबकळतोय, तर नक्की काय झालंय केव्हाच मला ते वाटतंय. बा माझ्या अशा संध्याकाळपर्यंत अवतार झालेला असतो. पण काय मुली छानच दिसतात नेहमी, आहे की नाही? तर हे मला त्यांना विचारायचं होतं, खुमखुमी होती, पण चला ऑर्किड हॉटेलमध्ये काय घडलं नक्की.